श्री गजानन महाराज प्रकट दिन दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस या रोजी साजरा होणार आहे. त्या निमित्ताने मंदिराची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. मंदिराची सजावट आणि त्यानंतर दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री संत गजानन महाराज देवालय, जामनेर रोड, भुसावळ या ठिकाणी महाराजांचा <clears throat> पंचोपचार पूजन, त्यानंतर रुद्राभिषेक होईल. त्यानंतर मंदिरामध्ये असलेले सर्व देवांचा गणपती, श्रीराम, लक्ष्मण, सीतामाई, हनुमंत, विठ्ठल, रुक्मिणी माता या सर्व देवांचा अभिषेक होईल. त्यानंतर महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. सकाळी महाराजांचं पूजन झाल्यानंतर, पंचोपचार पूजन झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर सकाळी दहा ते अकरा नंतर आरती होईल. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होईल. महाप्रसाद हा दिवसभर सुरू राहील. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी सहा वाजेनंतर मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम सुरू होतील. महाराजांची जपमाळ, महाराजांची बावन्नी, त्यानंतर महाराजांचं नामस्मरण, आवाहन आणि नित्यनियमाप्रमाणे संध्याकाळी साडेसात वाजता आरतीला सुरुवात होईल. प्रत्येक वर्षी या मंदिरामध्ये प्रगट दिनाचा सोहळा होत असतो. मंदिराची स्थापना दोन हजार बावीसमध्ये झालेली आहे. तेव्हापासून मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होत असतात. राम उत्सव असतो, हनुमान जयंती असते, त्यानंतर ऋषीपंचमी, असे नानाविध प्रकारचे इथे <clears throat> पूजा चालू असतात, मोठमोठे उत्सव होत असतात. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी हा मंदिरामध्ये प्रगट दिनाचा कार्यक्रम हा दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून सुरू होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या मंदिरामध्ये येऊन भगवंताच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती. जय गजानन, जय गजानन.